नमस्कार मित्रांनो, मी Vikrant Manore, the computer point Jalgaon. Computer हार्डवेअरच्या video लेसनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण front panel of C P यूबद्दलची थोडक्यात माहिती या ठिकाणी संग्रही करणार आहोत. माझं नाव vikrant manore, मी the computer point या सेंटरमार्फत आपल्याशी चर्चा करत आहे. तर कॉम्प्युटर हार्डवेअर लेसन आपण बघत आहोत. तर बघूया फ्रंट पॅनलला काय असेल. तर सर्वसाधारण सी पी यूचे फ्रंट पॅनलचे मी तीन चार फोटो दिलेले आहे. तर सर्वसाधारण बॅक पॅनलमध्ये तरी आपण काही फरक बघितला असेल, फरक म्हणजे लेआउटचा फरक, बाकी जे कॅरेक्टरिस्टिक आहे तशाच राहतात. पण फ्रंट पॅनल सर्वसाधारण जास्तीत जास्त डेकोरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण आपल्या डेकोरेशनपेक्षा कंटेंट्सकडे लक्ष द्यायचं आहे की नेमकं फ्रंट पॅनलला काय असेल. तर फ्रंट पॅनलला सी डी किंवा डी व्ही डी हा ड्राईव्ह असतो. इथे इथे एक बटन असेल, ट्रे ओपन बटन म्हणतात त्याला. क्लिक केलं तर हा ट्रे ओपन होतो आणि त्याच्यामध्ये आपण सी डी किंवा डी व्ही डी टाकू शकतो. पूर्वी दोन सी डी किंवा दोन डी व्ही डी ड्राईव्ह यायचे, आता सिंगल सी डी आणि डी व्ही डी ड्राईव्ह येत आहे. त्याच्यानंतर इथे समोरून यू एस बी पोर्ट पण आहे. म्हणजे तुम्हाला पाठीमागे आपण त्या लेसनमध्ये बघितलं की बॅक पॅनलला सुद्धा तुम्ही यू एस बी डिव्हाइस लावू शकतात, पण जास्त कन्व्हिनियन्सी व्हावी आपल्याला म्हणून पुढून सुद्धा आपल्याला यू एस बी डिव्हाइसेस लावता येतात. मग तो माऊस असेल, कीबोर्ड असेल किंवा आपला पेन ड्राईव्ह असेल. पुढे मल्टीमीडियाचे पण कनेक्शन्स आहे, हेडफोन, मायक्रोफोन असे पुढे पण कनेक्शन दिलेले असतात. म्हणजे पाठीमागून न लावता आपण पुढून पण लावू शकतो. माईक असेल किंवा स्पीकर असेल. त्यानंतर इथे पॉवर स्विच असतो, इथे लाईट पण येतो पॉवर स्विच बरोबर, म्हणजे पॉवर गेलेली आहे किंवा नाही किंवा कम्प्युटर चालू आहे का बंद हे आपल्याला तत्पर ओळखता येतं. आणि इथे एक रिसेटचं बटन असतं. हे रिसेटचं जर बटन प्रेस केलं तर कम्प्युटर रिस्टार्ट होतो. हे बघा, इथेही तसं आहे. ॲसूसचा इथे सी डी रायटर दिलेला आहे. इथे पूर्वी जे सी डी राम आणि सी डी रायटर यायचे त्यांना इथे जॅक दिलेला असायचा, हेडफोन इथे लावता यायचं, फॉरवर्ड आणि बॅकवर्डचे बटणं असायचे आणि इथून आपल्याला साऊंड जो आहे तो कमी जास्त करता यायचा. पूर्वीच्या कॉम्प्युटर्समध्ये म्हणून मी एवढे फोटो दाखवले. फ्रंट पॅनलला फ्लॉपी डिस्क सुद्धा आपल्याला लावता यायची, म्हणजे फ्लॉपी डिस्कसुद्धा टाकता यायची. त्याच्यासाठी हा ड्राईव्ह दिलेला असायचा. इथे स्मॉल एल ई डी असेल, इथेही एल ई डी आहे, I mean हा एल ई डी आहे आणि हा इथे एल ई डी आहे. एल ई डी लागल्यानंतर आपल्याला समजतं की बाबा रीडिंग आणि रायटिंग क्रिया चालू आहे. त्यानंतर हे ऑन ऑफचं बटन आहे, इथे स्विच ऑन ऑफ आहे. स्विच ऑन ऑफ केल्यानंतर हे दोन बटनं आहेत इथे. एक पॉवर ऑनचं बटन असेल, सॉरी एक पॉवर ऑनचा एल ई डी असतो, तो सर्वसाधारण लाल रंगामध्ये असतो. आणि एक हार्ड डिस्क जी आतमध्ये असते त्या हार्ड डिस्कचा हे एक एल ई डी असतो, लाईट इमिटिंग डायोड म्हणतात त्याला. तो पण एक एक तर येलो कलरचा किंवा ह्या I mean हिरव्या रंगाचा असेल. तर तो ज्यावेळेला चालू बंद होत असतो त्यावेळेला आपल्याला समजतं की इथे पॉवर ऑन झालेली आहे. I mean जी जो हार्ड डिस्क वाचली जाते, I am very sorry, किंवा फ्लॉपी ड्राईव्ह वाचताना इथे आपल्याला एल ई डी ब्लिंकिंग होताना दिसेल, पण हार्ड डिस्क वाचताना किंवा आपण जर ॲक्सेस करत असू हार्ड डिस्क तर इथे ब्लिंकिंग करताना दिसेल. हा पॉवरचा एल ई डी. तर अशा पद्धतीने अजून पुढे फोटो आहेत बघा. हे बघा, इथे पुढून डायरेक्ट तुम्ही यू एस बी ड्राईव्ह लावू शकतात, पेन ड्राईव्ह लावू शकतात, माऊस, कीबोर्ड लावू शकतात. या ठिकाणी हे ऑडिओजबद्दल दिलेलं आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे. हे बघा, इथे दोन डी व्ही डी रायटर आहेत. इथे तुम्ही हेडफोन लावू शकतात. हे इजेक्टचं बटन आहेत, इथून तो आवाज जो आहे तो कमी जास्त करू शकतात. हे बघा, ही पण छानशी फ्रंट पेज, फ्रंट व्ह्यू आहे, पॅनल म्हणूया आपण त्याला. इथे पण जरा हे पॉवर ऑन स्विच आहे. इथे पण तुम्ही यू एस बी ड्राईव्ह लावू शकतात. ऑडिओचे कनेक्शन्स आहे इथे, सी डी रॉम आहे आणि इथे दोन लाईट दिलेले आहे, एक लाल रंगाचा आणि एक साधारण हिरव्या रंगाचा. लाल रंगाचा पॉवर ऑन झालेली आहे ते, ते दर्शवतो आणि जो हिरव्या रंगाचा आहे तो मध्ये हार्ड डिस्क वाचली जाते आहे, ॲक्सेसिंग होते आहे असं दाखवलं जातं आहे. एक्स्ट्रा या ठिकाणी दिलेला आहे. तर मला सांगायचं असं आहे की अशा पद्धतीने फ्रंट पॅनल असून असून फ्रंट पॅनलमध्ये पॉवर ऑन ऑफ स्विच हा महत्त्वाचा स्विच आहे. बाकी सी डी किंवा डी व्ही डी रायटरचं पॅनलमध्ये समोर दिलेलं असतं आणि आता जास्त करून आपल्याला पुढूनच यू एस बीचे स्लॉट त्यांनी दिलेले आहे. तर आपल्याला हे फ्रंट पॅनल समजलं असेल. आपल्याला जर समजलं नसेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. माझा फोन नंबर या ठिकाणी दिलेला आहे, nine eight nine double zero six eight four six eight. माझं नाव vikrant manore. मराठीमध्ये आपल्याला भरपूर हार्डवेअरचे लेसन फार क्वचितच आपल्याला सर्च करता येतील किंवा क्वचितच आपल्याला सापडतील आणि इंग्रजीमध्ये अनेक लेसन्स आहेत आणि मला असं वाटलं की मी मराठीत आपल्याला चांगलं सांगावं, कारण माझं C programming, V B, Java, H T M L, Photoshop सॉफ्टवेअरचेही अनेक लेसन्स माझे मराठीमध्येच मी त्या ठिकाणी एक्सप्लेन केलेले आहेत, तेही सुद्धा तुम्ही बघू शकतात. माझ्या यूट्यूबला तुम्ही सबस्क्राईब करा. माझं नाव vikrant manore. धन्यवाद. Thank you.